4 सप्टेंबर रोजी वडकी इथं संपन्न झालेल्या तालुकास्तरीय शालेय kho kho स्पर्धेमध्ये पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमधील मुलींच्या वर्ष 14 आणि 17 वयोगटातील संघाने उत्तम खेळ प्रदर्शन केलं. या स्पर्धेमध्ये 14 वयोगटातील मुलींच्या संघानं प्रतिस्पर्धी संघ कन्या प्रशाला लोणी, धर्मवीर संभाजीराजे विद्यालय तुळापूर आणि होली एंजल्स मांजरी या संघांवर मात केली. त्यांचा अंतिम सामना संत जिजाबाई विद्यालय देहू या संघाबरोबर झाला. यामध्ये लोकसेवा हा संघ उपविजयी ठरला. त्याचबरोबर 17 वयोगटातील मुलींनी इंग्लिश मीडियम स्कूल लोणी, धर्मवीर संभाजीराजे विद्यालय तुळापूर आणि धोत्रे विद्यालय फुलगाव या संघांवर मात करून अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामना संत जिजाबाई विद्यालय देहू यांच्यात पार पडला. यामध्ये लोकसेवा संघास द्वितीय क्रमांकावर समाधान मानावं लागलं. या स्पर्धेमध्ये उपविजयी झालेल्या संघास लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील, शाळेचे प्राचार्य पी शॉपिमोन, उपप्राचार्य सुरेश पाटील, मनीषा तिरकुंडे, क्रीडा विभाग प्रमुख अर्जुन शिंदे, क्रीडा शिक्षिका महिमा बामनीकोट, क्रीडा शिक्षक विलास सावंत, सोमनाथ जाधव, चिन्मय सावंत, राहुल हरगुडे व इत्यादी प्रशिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. विजयी सर्व खेळाडूंचे शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं.